हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझं दिवसभराचं रुटीन शेअर करणार आहे थोडक्यात. तर सकाळची माझी देवपूजा झाली आहे, सकाळचं टिफिन वगैरे झालं आहे सगळं आणि जेवण बनवून झाले. तर आता लगेच कपडे धुवायला घेते, आंघोळ वगैरे पण झालं आणि त्याच्यानंतर देव देवपूजा वगैरे केली आणि आता लगेच कपडे धुवायला घेतलेत. तर कपडे धुताना काय होतं, कधी कधी असे जे कलर वगैरे जाणारे असतात बघा, तर ते कपडे नेहमी सेपरेट ठेवते मी, कारण सगळ्यांना डाग वगैरे लागतात, त्यामुळे हे तर कॉमन सेन्स आहे. पण काही काही वेळी कधी कधी गडबडीत होतं ना एकत्र, त्यामुळं शक्यतो आधीपासूनच सेपरेट वगैरे करून ठेवायचे कपडे. आणि जे पण कपडे धुते तर थोडेसे जे नवीन असतील कपडे तर ते पूर्ण असे उलटे करून पिळते मी, कारण आता ऊन जास्त आहे तर त्यामुळे उन्हात ठेवले की कपड्यांचा कलर जातो, त्यामुळं कपडे थोडेसे उलटे पिळून असे उलटेच टाकायचे. तर आता इथे सगळे कपडे धुवून झाले माझे आणि आता लगेच मग कपडे सुकायला टाकते. तर कपडे आणि भांडी वगैरे सगळं आवरायला माझे एक दीड वाजतातच रोजचं मला, आणि मग जेवणाला पण खूप उशीर. आणि कपडे सुकत टाकून मग मी जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे केल्यानंतर सगळे भांडी वगैरे आवरली आणि त्याच्यानंतर जे काही मी नवीन कपडे घे मागवलेले होते तर तेच सगळे मी प पूर्ण धुवून टाकले आणि जे सकाळचे कपडे सुकलेले होते तर ते सगळे त्याच्या घड्या करून व्यवस्थित आतमध्ये ठेवले. आणि आता हे जे आत्ता नवीन दुसरे कपडे नवीन जे होते तर ते धुवून आता सुकत टाकते. तर नवीन असलेले कपडे मी लगेच वापरायला घेत नाही, तर त्याला थोडंसं डेटॉलमध्ये किंवा फक्त पाण्यातून तरी काढून घेते, कारण कधी कधी स्मेल वगैरे येत असतो कपड्यांचा आणि म्हणजे कसे बनवलेले असतात वगैरे, त्यामुळे थोडंसं आधी धुवूनच यूज करायचे. तर आता इथं कपडे सुकायला टाकते सगळे नवीन कपडे, तर त्यामुळे मुद्दामून उन्हात नाही टाकलेले, थोडंसं इकडं अलीकडंच बाहेर टाकले, नाहीतर नेहमी ग्रिलवरती टक कपडे टाकते मी, तर शक्यतो जास्त उन्हात नाही टाकायचे कपडे. तर त्याच्यानंतर जी गवार थोडीशी उरलेली होती, एकदमच एक किलो आणलेली, तर थोडीशी जी राहिलेली होती जास्त सुकायला लागलेली, त्यामुळं मग मी सगळीच आज निवडून घेतली, त्याच्यामध्ये बराचसाच वेळ गेला. तर गवार निवडत निवडत मी इथं स्टोरी पण ऐकत होते, त्यामुळं कानात हे असं ब्लूटूथ होतं, तर तेच स्टोरी ऐकत ऐकत आणि ह्या दोघींच्याकडे लक्ष देत देत माझी कामं चाललेली असतात. सकाळपासून कामं चाललेली असतात, बिलकुल वेळ भेटत नाही आहे, म्हणजे काम एक काम संपलं की दुसरं काम लगेच चालूच असतं. तर मग आता थोडंसं भात वरण लावून आलेली, सहा वाजत आलेली, सहा साडेसहा, आणि ऊन भरपूर असतं, त्यामुळं साडेसहापर्यंत पण थोडंसं ऊन दिसतंय बघा. आणि आता इथं मग मी माझा चहा घेते, तर थोडासा पण बिलकुल वेळ भेटत नाही. आणि आज परी पण थोडीशी जास्तच रडत होती, त्यामुळे तिला घेऊनच पूर्ण स्वयंपाक वगैरे करावा लागत होता.
आणि परीला घेऊन मला बाहेर थोडंसं जाता येत नाही आहे, कारण दोघींना घेऊन कसं जाणार, त्यामुळं मग थोडंसं कधी तर मग मी इथं तिला गॅलरीत घेऊन बसते थोडा वेळ आणि मग आहे तसंच आतमध्ये ती स्वतः स्वतः खेळती, तिला तशीच सवय लावली आहे ती एकटीच खेळायची, नाहीतर घेऊन बसलं तर मग कामं कशी होणार, त्यामुळं मग तिला शक्यतो मी खालीच टाकत असते, खालूनच असे खेळवत असते. तर त्याच्यानंतर संध्याकाळी लगेच मग संध्याकाळची जेवणाची तयारी चालू होती माझी. आणि आज स्वामींचा प्रकट दिन होता, तर ते म्हणजे मी माहीत होतं मला आहे दोन चार दिवसात, पण एक्झॅक्ट पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आहे हे विसरूनच गेलेली मी. मग नंतर आता कॅलेंडरमध्ये असंच लक्ष गेलं तर मग खूपच कसतर वाटायला लागलं, कारण आज देवपूजा केली तर फुलं पण नाही होती, संपलेली होती देवपूजेसाठी. तर मग काही तर गोड करायचं ठरवलं, मग अचानकच मग थोडंसं खोबरं होतं नारळ फोडलेलं, तर त्याचाच मी आता क खोबऱ्याची जी आहे तर ती खीर बनवणार आहे. तर त्यासाठीच इथं खोबरं खिसते मी. तर किसणीनं खिसते, हे बारीक जर केलं तर एकदमच बारीक होऊन जातं, तर थोडंसं असं मोठं मोठं राहिलं तर मग ते छान दिस छान लागतं असं दाताखाली. त्यामुळं मग आता इथं दूध गरम करत ठेवले आणि ह्याच्यामध्ये लगेचच आता खोबरं ते टाकून घेते. आणि मग त्याच्यानंतर आज भाकरीच बनवायची होती, वरण भात तर मगाशीच बनवून ठेवलेला, पण आज विहीचे पप्पा होते ते नऊ वाजता आले आणि या दोघी एवढा त्रास देत होत्या, संध्याकाळचं त्यांच्याजवळ कोणी ना कोणी लागतं. आणि आज परी पण रडत होती, त्यामुळे पूर्ण स्वयंपाकालाच लेट झाला. म्हणजे फक्त चहा म्हणजे भाजी वरण आणि भात बनवून ठेवलेला होता लवकर, तरीही काय फायदा नाही झाला. नऊ वाजता आल्यानंतर मग स्वयंपाक करायला घेतला आणि मग दहा वाजले जेवण करायला वगैरे, आणि अकरापर्यंत पूर्ण क सगळी कामं चालूच होती. मग जेवण झाल्यानं बनवल्यानंतर जेवण केलं, नंतर भांडी वगैरे घासली. आज दिवसभर म्हणजे जास्त तसे तर रोजच पाय दुखतात, कारण पाय असे एकदम खालून असे जळाल्यासारखे होतात माझे, म्हणजे उभा राहून उभा राहून असं जास्त त्रास होतो. त्यामुळं मग नंतर पाय थोडेसे मी पाण्यात सोडून बसलेली थोडा वेळ, म्हणजे थोडंसं शांत होईल म्हणून, आणि मग नंतर झोपून गेले. तर आजचा ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.